Sangli जिल्ह्यालाही मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय. जिल्ह्यातील नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे पंचावन्न पूल पाण्याखाली गेले, नव्वद मार्ग बंद झाले. कृष्णा, माणगंगा, अग्रणी, येरळा बोर आणि कोरडा या नद्यांना पूर आलाय. नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सावधानतेचा इशारा दिलाय. दुष्काळग्रस्त भागात पावसामुळे मोठं नुकसान झालंय. मिरज पूर्व भागातील कवलापूर इथल्या बाणगंगा ओढ्याला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. या ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे आजूबाजूच्या शेतीचं मोठं नुकसान झालं. कवलापूरमध्ये आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आहेत, त्यांच्याकडनं आता याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. प्रताप, काय सध्याची परिस्थिती आहे?
खरं तर या दुष्काळग्रस्त भागामध्ये म्हणजे कौलापूर सोडलं की दुष्काळग्रस्त हा पट्टा लागतो. या भागामध्ये यापूर्वी दुष्काळाच्या झळा ह्या बातम्या कव्हर करण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो होतो, पण आता मात्र परिस्थिती खूप वेगळी आहे. या दुष्काळग्रस्त पट्ट्यामध्येच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळल्यामुळं जे नुकसान आहे ते देखील मोठं झाल्याचं पाहायला मिळते. जे पिकं आहेत ती अक्षरशः पाण्यातून वाहून गेल्याची स्थिती पाहायला मिळते. अनेक पूल जे आहेत ते तुटलेले आहेत, मोडलेले आहेत आणि त्याचबरोबर नदीकाठची जमीन देखील वाहून गेलेली आहे. पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अशा प्रकारचं नुकसान होईल असं कधीही इथल्या भागातल्या लोकांना किंवा शेतकऱ्यांना वाटलेलं नव्हतं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर ही बाणगंगा जी ओढा आहे त्या ओढाला सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. खरं तर आपण पाहतो की ज्या ठिकाणी मी आता उभा आहे त्या ठिकाणी खांद्या एवढं पाणी होतं आणि जवळपास हा मार्ग चार तास बंद होता. त्याच्यामुळे आपण पाहतो की शेतकऱ्यांच्या मनामध्ये थोडीशी दहशत निर्माण झालेली होती. या परिसरातील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की अशा प्रकारचा पाऊस तुम्ही कधी पाहिला होता का आणि तुमच्या कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालेलं
असा कधीच पाऊस पाहिलेला नव्हता. मोठं नुकसान ज्वारीचं, विहिरीचं, चिक्कूच्या बागेचं हे झालेलं आहे.
झालेलं? साधारण किती नुकसान झालंय आणि ती भरपाई तुम्हाला मिळण्यासाठी काही पंचनामे झालेत का? लोक तुमच्यापर्यंत पोहोचलेत का?
अजून कोण सकट आलेलं नाही, काही नाही.
काही पोचलं नाही अजून.
काही पोहोचलेलं नाही आहे. खरं तर या ठिकाणी कमरे एवढं पाणी होतं, खांद्या एवढं पाणी होतं असं सांगताय. नेमकं कशा प्राण्याचा प्रवाह होता, काय दहशत वाटली तुम्हाला ज्या पद्धतीने पाऊस पडत होता?
आज तागायत पाणी एवढं म्हणजे कधीच असं बघितलेलं नव्हतं. पाणी बागा बिगाचं बाकी सगळ्यांच्या म्हणजे शेती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऊस म्हणा, केळी, बाकी सगळे असे म्हणजे सोयाबीन ते वाहून गेलेत शेतींचे म्हणजे असे हम्म.
वाहून गेलेला आहे. आपण पाहिले की मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे भरपाई जी आहे ती कशा प्रकारे सरकार देते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण एकूणच आपण पाहतो की दुष्काळी पट्ट्यामध्ये जो काही पाऊस पडलेला आहे तो हाहाकार माजवणार आहे. अनेक ठिकाणी मुळासकट पिकं वाहून गेलेले आहेत, त्याच्यामुळं कशा प्रकारे पंचनामे होणार याकडे सर्वांचं लक्ष आणि त्याचबरोबर जे झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई कधी मिळणार अशी अपेक्षा या सर्वसामान्य लोकांची आहे.
खरंय.
आता सरकार या भागातल्या दुष्काळी भागातल्या म्हणजे ज्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करावा लागत होता त्याच पट्ट्यामध्ये अशा प्रकारचा पाऊस झाल्यामुळं एकीकडे दिलासा देणारी गोष्ट म्हणावी लागेल, पण दुसरीकडे मात्र दिलासा देत असताना मोठ्या प्रमाणात या भागातल्या लोकांना यातना झालेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म. हो, अगदी खरं आहे. आणि आता लवकरात लवकर पंचनामे होत आणि त्यांना दिलासा मिळो एवढीच काय ती अपेक्षा आहे. धन्यवाद प्रताप आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.